कसला आलाय बघ ना, पायदेवर.
कोय कोय विशालची बायको कोय.
नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही खेकडे पकडायला चाललो आहे. म्हणजे गावाला आलो आणि खेकडे पकडायला गेलो नाही असं कधी होत नाही, त्यामुळे आज आम्ही पुन्हा खेकडे पकडायला चाललो आहे. सोबत प्रवीण आहे आणि मी आहे. आता आपल्याला आजसुद्धा भरणे लावूनच पकडायचे खेकडे. <laughs> काय करतो आवडत गेलास?
हा मावळत गेलो तो. ते बारकं गेलं ना. अजून कारण ते नाही केलं. भरणी कशात आहे? ही साहिलची आहे वाटतं.
काय ती साहिलची आणि त्या अमरची आणलं आहे. मित्रांनो, आता भरण्या घेऊन आलो आहे आम्ही आणि सोबतच रश्शीसुद्धा आणले आहे, कारण का तर पाणी खूप आहे, भरण्या वाहू शकतात, त्यामुळे आपल्याला बांधून ठेवायचे तिथे.
त्याच्यातलं काहीच काढलं नाही वाटतं.
आज दोन भरण्या आणल्या आहेत, ती एक आणल्या आणि ती एक भरणी, दोनच घेऊन आलो आहे. चला आता त्याला होल मार जरा खातीन बाजून पिशवीला. पडलायच कुठे होल? नाही पडलाय, घुसवायची आतमध्ये फक्त. वास आला पाहिजे ना खेकड्यांना पण. खालून बाहेर आली ती.
हा अशी
टाक.
अशी म्हणजे
पूर्ण आतमध्ये नको टाकू, परत काढायला येणार. एवढी बार नको, जरा आतमध्ये टाक. हां, मला झाकण नाही लागणार. बस, तर रश्या बांधूया त्यांना पहिल्या. ही एक आहे. तिथे कसं म्हणजे लांब असेल ना बांधायला लागेल.
तिथं ते ह्याला बांधायचं ना, तिथं बांधायला भेटेल ना.
पहिले एक सिंगल सिंगल बांध आणि ही त्याला मग तिथे हे करायला लावेल, ज्याला कमी पडेल ना त्याला लावायला लावेल रशी.
ते बांधूया का काय इथे बांधूया?
त्यालाच बांध ना, फक्त वाहू नये त्याच्यासाठी बांधायचे आपल्यास. याच्यावर काय आपण ठेवणार आहे दगड ना. चलो
ते का एवढे मोठे
मित्रांनो, दोन्ही भरणे आता रेडी झालेत. आता आम्ही चाललो नदीमध्ये. आपल्या त्या बाजूला लावायचं आहे, मागे तिकडे त्या बांध आहे ना त्या बाजूला लावायचं. तिकडे खेकडे वगैरे भेटतात, त्या बाजूला जाऊन लावूया.
सकाळी यावं लागेल ना.
ते झाकण लावतलंच नाही ते.
अरे सकाळी यावं लागणार.
हां, सकाळी मंदिरातून आलो ना तिकडून की डायरेक्ट इथे यायचं आणि इथून मग घरी जायचं.
हां लवकर या लागेल.
हां,
तेव्हा गार पाणी नसतं, गरम असतं ना रे. सकाळचं बांधून. हां तुझ्याकडे काय ना
माझ्या हातात एक आहे. पाणी थंड आहे.
पाण्यात जायपर्यंत
मोठ्या पाण्यातून कुठे चाललाय?
सगळीकडे पाणी तेवढंच आहे.
पडलो तर सगळं हे पण <laughs>
म्हणून हळूहळू
तिकडून जायला पाहिजे होतं रे.
कुठून
धरणाचं पाणी सोडल्यामुळे पाणी खूप आहे नदीला. नाही तर लास्ट टाइम जेव्हा आम्ही खेकडे पकडला ना पाणी कमी होतं.
एकदा भिजलं ना काय हा नंतर काय वाटत नाही.
पडलो असतो आता.
चला
काय माशांना नेलं की खेकड्याच नाही येतो साकवत.
तिकडेच नाही तिकडे नेतो.
हां हां, घेऊन चल. आणि तिथे थांबा, आम्ही भरण्या लावल्याच्या नंतर आतमध्ये जाऊ. <laughs>
चला काय वास घेत घेत या.
अजून एक भरणी आणायला पाहिजे होती ती.
अरे मग तीन भरण्या झाल्या असत्या ना.
पुढे लावूया थोडा थोडा पुढे चल तिथे.
हे आहे ना, हा गचकाट आहे ना, तुझ्या पुढे लागेल.
हां हां, त्याच्या पुढे जरा लाव.
इकडे
आणि एक तिकडे वरती लावूया थोडा.
या बांधा बरोबर, या बांधा बरोबर.
अरे उद्या सकाळी सकाळी येऊन भिजायला लागेल मग.
कशा तिकडनं यायचं.
रशी ओढायची.
हा
<laughs> रशीनच घेऊया वरती.
टेन्शन नाही.
जास्त तिकडे नको लावू, बांधाच्या इकडे.
जा धरलंय रशी.
हां, कुठे लावूया?
इथं लावे, इथं लावे कुठं?
इथंच लावू एक. कसं इकडून येणार आहे तिकडून येणार आहे, सगळ्यांना <laughs> जवळ पडेल असं.
ए खाली जा, खाली खाली वरती जायचं नाही. तुला मी पहिलं बांधतो, नंतर कुठं ते जा. कुठं बांधूया ना?
वरती त्या दगडाला बांध्या.
ही रशी ठेव,
कशाला बांध, कमी पडत असेल ते बघ, खूप आहे याला. हे बघ दोन आहेत, मग इकडेच घे जरा आणि हे वरती लाव.
वरती बांधूया ना.
हां,
दगड ठेवला तरी भरपूर होईल. अमर पाहिजे होता
अमर मुंबईला गेला ना. तिकडे ह्याच्या आतमध्ये पण जातात ना,
अमर,
संध्याकाळच येतात बाहेर. वरती आता इथे बांधून ठेवलं आहे त्याने त्या दगडाला रशी, कारण जरी पाणी आलं ना रात्री अचानक जास्त तर बरणी आपली वाहून नाही गेली पाहिजे, किंवा त्याच्यावरती दगड लावणार, ते दगड पडले तर बरणी वाहून जाऊ शकते ना, त्यामुळे लावलं आहे.
कारण
कारण हीच बरणी बघा इथे ठेवलं आहे तर कशी खाली खाली जाते, त्यामुळे.
तिचा पोस्ट झाला.
अजून एक दगड ठेव, दगड मोठा ठेव,
हा दगड मोठा आहे.
ठेव सर्व ठेव दगड.
आणि एक पुढे वरती लावूया थोडा.
वरती
त्याच्या बाजूला काय मोठा दगड आहे का तो?
कुठला ना
नाही ना. या बाजूने ओपन आहे ना व्यवस्थित, बघितलंस ना हात लावून?
ते ओपन आहे हेच
एक वरती लावूया तिकडे पुढे,
पण सुट्टी कोण मार
आपल्याला नाही. हे बघा याच्यामध्ये पाणी गेलं तर किती वेट झालं. आणि होल जे मारलेत ना या बरणीला, हे यासाठी असं पाणी बाहेर येतं पुन्हा.
हा या इकडे सोड बघू बाबल्या, खाली दुसरं काय लावलं की बिराम कोंडीच्या एवढी बाहेर ही धुवून बघ एवढी खाली पडली.
हां अरे हे काम करायला येणार होते, काय झालं?
अरे झालेलं सगळं फायनल.
इकडे पाणी बघा किती आता आहे, पाणी इकडे वाढत जाईल पुढे पुढे.
या बांधा बरोबर या
अजून वरती जातोय
कुठं लावूया
इथे मोटारच्या इथे नको लाव इथे, अरे लय वर जाऊ नको. भेटतील ना इथे, बघ भेटतील का, नाहीतर पुढे चल.
भेटतील ना.
<laughs>
आता तुमचा इथं कुठेही लाव,
विचार इथे आहेत का इकडे. आता पडलो असतो.
इकडंही लाव, इकडं कुठं पण लाव.
लाव मग, लाव इथेच. दगडांवरती ना ॲक्च्युली शेवाळी आहे आता पूर्ण दगडांवरती, त्यामुळे ना पाय एवढे घसरतात. एवढं वर लाव, लाव तिकडेच वरच लाव. इथे दगड बघ केवढा आहे मोठा.
दगडाच्या साईडलाच लावलं.
हे दगड ठेवे अजून, सगळ्या दगडांनी राहणार नाही.
जड आहे तो ना राहणार.
राहील काय?
तिथं वाहतं पाणी नाही ना रे. त्याच्या खाली एक दगड लावला आहे. जास्त लावलं दगड ना.
तो पडले दगड पडले कशी
दगड पडले कसं
त्या वरती होत्या ना त्या एक भरणी माहिती का त्या ह्याच्यामध्ये होती अडकलेली त्या.
त्याच्यात भेटले.
हा मग त्याच्यात भेटलेले आणि एक कोणतरी बाहेर काढून ठेवली होती तेव्हा. तिकडे वर लावतो एवढ्या
हां इकडे भेटणार इथं पण नाही, उलटीच ठेव
उलटी ठेवू ना मग. त्या बाजूनं दगड आहेत, होल आहे का भाऊ पण त्या बाजूने?
आहे ना. तो काय दगड नाही तिकडे, तो काढायचा.
तो आहे ना दगड दिसतो समोर.
हा इथला ना.
तिथे कुठे बांधतो ते वरती याला बांधते ते. ही सुद्धा वरती बांधून ठेवलेली रश्शी. सकाळी पाणी जर थंड असेल तर खाली उतरायचं नाही, डायरेक्ट रस्सी वरतून ओढायची तिकडून.
तू आता कुठून येतोय?
चला इथे एक भरणे आहे आणि पुढे एक आहे, दोन भरणे झाल्या. हा इथूनच चल.
तू कुठून येतोय? मी असं जातो,
अरे इथून कुठे जातोय, तिकडे चल खाली.
आंघोळच करत जातो.
ॲक्च्युली नदीमध्ये ना पान मांजरसुद्धा आहेत, त्यामुळे भीती वाटते, पाण्यातून येतील डुबून.
जाऊ की असं
हा जा आंघोळ कर. इथून पाणी बघा किती लागलं कमरेच्या वरती.
मॅच पण बघतो, मॅच पण बघतो, मॅच बघतो.
हा काय झालं?
आज मुंबईची आहे ना.
मुंबईची आहे होय. पूर्ण भिजायला झालंय आता, मस्त आंघोळ करून जाऊ.
नाही थंडी नाही लागत.
<laughs> मित्रांनो आंघोळ पण झाली आणि खेकडे पण झाले आपले. हे खेकडे झाले नाही, उद्या भेटतील आपल्याला. आणि आम्ही आता चाललो घरी. आता उद्या सकाळी येऊन भरण्या काढू परत. इथून जरा पुढे जाऊ दे.
कोय कोय विशालची बायको कोय, बायको कोय विशालची ची. हा
उद्या पप्पाला व्हिडिओ दाखवतो तुझ्या.
कोय कोय.
पण ते
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आम्ही आता पुन्हा नदीवरती आलोय. 6:30 वाजलेत, लवकर आलोय थोडाच. आता जाऊन भरण्या काढून बघूया काय भेटलंय का. आणि नदीच्या अपोजिट साईडला आलो या बाजूला, जेणेकरून पाण्यात उतरायला लागायला नको म्हणून.
मला बॉस करून टाकतो हे, मला बॉस करून टाक.
हां, बागेमध्ये आलोय आता. आपली बरणी इथे आहे बघा. बरणीच्या आजूबाजूला कोण आहेत का खेकडे? येतोय आवाज, येतोय. उचलत नाही, एवढी बरणी भरलाय.
पाणी आहे ना रे.
<laughs> हो हो,
आहेत का ते?
आहेत ना, आहेत कोपऱ्यात पण.
भरपूर आहे.
आता पुढे जाऊन बघूया, ह्याच्यामध्ये तर भेटलेत. आवाज बघा किती येतोय.
त्याचा बसला ना तुझ्या ह्याला पण द्यायचं ना
हां,
बॉसला.
येस,
ते झाले त्याच्यातले अर्धे द्यायच्या. पण कुठं बांधले?
थोडा पुढे आहे ना. एक बरणी इथे आहे आपल्या आतमध्ये,
त्यात भेटून दे 50. बाबा फुल खाऊ दे.
फुल भरले आहे. काढ तरी अगोदर.
अरे भरपूर झाल्या.
त्यामध्ये पण भरपूर आहे, बस होते. एक ह्याला काय पुढे ठेवलं.
पण आहे ना, आधी लावायला पाहिजे होती. तीन लावायला पाहिजे. अजून एक लावला असता ना
हा,
तरी भरपूर झाले. आमच्याकडनं बांधून घे,
दोन भरण्यामध्ये खूप झाले.
आमच्याकडनं बांधून घे.
हा, त्याला सांगणार आहे.
आणि बांधताना कसे बांधवायचे काय? बांधताना वेगवेगळे बांध, काय एकटेच बांधणार?
वेगवेगळे.
दरवाजा सरांच्या घरात कोण खातं? सर्व खातात ती.
थांब जरा. मित्रांनो, खूप सारे भेटलेत खेकडे, वरून तरी दिसतात. आता घरी गेल्यानंतर त्यांना बाहेर काढूया आणि बघू आपण किती येते. ए, पाण्याच्या या बाजूनच जाऊया का?
कुठे
इथून जाऊया, या बाजूनच.
मधनं?
आता आलो तिथून.
तिथनं जा, इकडनं पडाय वय.
पडाय आणि भिजाय होणार. एकदा ट्रॅक घेतलाय ना, त्याला बाहेरच यायला बघ. मोठ्या आहे, बाहेर येताना मुश्किल असे आहेत. पडली एक पडली. तो डब्बा काढायला ना. आईला ही पण तेवढीच आहे. सगळ्या मोठ्याच आहेत, बाहेरच येत नाहीत. ये बाबा, पड लवकर. आपला आलाय बघ ना. पाय देवर.
बरोबर.
मोठी असणार येत नसेल.
अडकतंय.
मग कशी येणार? कशी झाली जाय ना त्या दिवशी तिच्यातून.
आहे अजून एक मोठी.
त्याच्यात राहणार आहे ते. मोठी गोष्ट आहे बाई. गेला पण कोण नाही पाहिजे.
आपल्याला एवढे सारे खेकडे भेटले ते, आणि एक खेकडा याच्या आतमध्ये आहे, कारण तो येत नाही आहे, त्याला काढू नंतर.
हो, तू बघ कसला.
एकच आला ना बाहेर, नाही तर अजून आले असेल तर गेले असेल कुठेतरी, बघितलंच नाही, लक्षात नाही मला मागे. पाहिजे तर भेटेल, नाही तर असा भेटायचा नाही तो.
इथे इकडे.
हे सोडू.
बरोबर दाखव. काय केलं रे तिनं?
काय माहिती काय ते तोंडावर उडालं माझ्या.
थांब, मला पकडायला नाही भेटत आहे.
पकडलास. त्याच्यावर झाकण ठेवतो.
आला कसा तू?
आलं ना ते, तोच तो अडकत होता साला माझा. तो सुकला, तो सुकला. जा म्हणावं पाण्यात जरा वेळ.
त्याला ना तार नवीन लावायला लागला याला. ते आबा बांधतील बरोबर.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण आता पुन्हा आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत.